नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील 3 नवीन BAMS कॉलेजेससाठी यावर्षी मान्यता दिलेली आहे. तशा प्रकारचे शासन निर्णयसुद्धा आलेले आहे. याच्या अगोदर आपण पाहत होतो की MBBS कॉलेजेसच्या मान्यतेसंदर्भातले GR शासनाच्या वेबसाईटवर प्रकाशित होत होते, परंतु आता आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या संदर्भात जे काही GR आहेत ते आता महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर प्रकाशित होत आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी 3 नव्या आयुर्वेदिक कॉलेजेसला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे. नेमके कॉलेजेस कोणते आहेत, सीट कशा प्रकारे वाढणार आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे BAMS कॉलेजेसला राज्य शासनाची मान्यता. यावर्षीपासून जे काही 3 नव्याने सुरू होणारे BAMS colleges आहेत याला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे. तशा प्रकारचे शासन निर्णयसुद्धा जाहीर झालेला आहे. पहिलं कॉलेज आहे नगर जिल्ह्यामध्ये, दुसरं मालेगाव नाशिक जिल्ह्यामध्ये आणि तिसरं जळगाव या ठिकाणी हे कॉलेजेस आहेत. कशा प्रकारे सीट्स असणार आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आता पुढील स्लाईडमध्ये पाहणार आहोत. जे काही पहिलं कॉलेज आहे ते आहे नगर जिल्ह्यामध्ये. कॉलेजचं नाव आहे डॉक्टर भानुदास डेरे आयुर्वेदिक महाविद्यालया, कऱ्हे, संगमनेर तालुक्यात नगर जिल्ह्यामध्ये हे कॉलेजेस आहे. या कॉलेजला 100 सीटसाठी मान्यता मिळालेली आहे. दुसरं कॉलेज आहे AMS Ayurvedic medical college and hospital, Malegaon, Nashik. AMS Ayurveda medical college and hospital, Malegaon, Nashik. 60 सीटचं हे कॉलेज असणार आहे. कदाचित हे मायनॉरिटी कॉलेजेस असू शकतं, मुस्लिम मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठी हे कॉलेज असू शकतं, कारण याचा चालवणारा जो काही ट्रस्ट आहे तो मायनॉरिटी ट्रस्ट आहे, त्याच्यामुळे हे कॉलेज कदाचित मायनॉरिटी कॉलेज असू शकतं. त्याच्यानंतर तिसरं कॉलेज आहे doctor Gunwantrao Sarode Ayurveda medical college and hospital, Jalgaon Khurd. 100 seat या ठिकाणी सुद्धा आहेत. म्हणजे पहिलं कॉलेज आहे नगर जिल्ह्यामध्ये, दुसरं कॉलेज आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि तिसरं कॉलेज आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. अशा प्रकारे 3 कॉलेजेसला शासनाने मान्यता दिलेली आहे. या संदर्भातले शासन निर्णयसुद्धा शासनाच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेले आहेत. शासन निर्णयसुद्धा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंगवर समाविष्ट होण्यासाठी ॲपमध्ये रजिस्टर करू शकता आणि त्या ठिकाणी अगदी 1400 रुपयात आम्ही हा ऑनलाईन पेड काउन्सिलिंगचा जो काही कोर्स आहे विद्यार्थ्यांसाठी लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा, त्याचबरोबर स्टेट कोटा, त्याचबरोबर अदर स्टेट कोटा या संदर्भातले मागच्या वर्षीचे कट ऑफ, कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर आणि येणाऱ्या काळामध्ये आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांसाठी इन्क्लूड करणार आहोत. त्यामुळं अगदी कमी शुल्कामध्ये विद्यार्थ्यांना घरबसल्या काउन्सिलिंग करायची असेल तर अगदी 1400 रुपयामध्ये हा कोर्स आमच्या ॲपवर उपलब्ध आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचा App Download करून त्या ठिकाणी सहज रजिस्ट्रेशन करून हा कोर्स परचेस करू शकता. आता पाहूयात शासन निर्णय कशा प्रकारे आलेले आहेत या तिन्ही महाविद्यालयासंदर्भात. ही महाराष्ट्र शासनाची शासन निर्णय वेबसाईट आहे. या ठिकाणी प्रत्येक शासन निर्णय येत असतो. तर विभागाचे नाव आहे, शासन निर्णयामध्ये विभागाचे नाव आहे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यांच्यामार्फत हे शासन निर्णय जाहीर झालेले आहेत. आणि पहिले आत्ता सध्याच्या घडीला पहिले 3 GR आहेत ते ह्या कॉलेजेसच्या मान्यतेसंदर्भातलेच आहेत. म्हणजेच पहिलं कॉलेज आहे डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशन संगमनेर अहमदनगर संचलित डॉक्टर भानुदास डेरे आयुर्वेदिक महाविद्यालय, मुक्काम कऱ्हे, पोस्ट निमोन, ता संगमनेर, जिल्हा अहमदनगर या संस्थेच्या महाविद्यालयास 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह नवीन BAMS अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. तशाच प्रकारचा हा जो काही आहे खातून मायनॉरिटी वुमन सोशल वेलफेअरच्या मार्फत आता चालवलं जाणारं जे काही कॉलेज आहे BAMSचं AMS Ayurvedic medical college and hospital, कदाचित हे मायनॉरिटी कॉलेज असू शकतं. आणि तिसरा GR आहे Godavari foundation, Godavari hospital building, Bhaskar market, MJ road, Jalgaon संचलित डॉक्टर गुणवंतराव सरोदे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. अशा प्रकारे 3 कॉलेजेसला मान्यता सध्या तरी मिळालेली आहे. 2024-25च्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हे 3 कॉलेजेस पहिल्या राऊंडपासून समाविष्ट होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी कोणते कॉलेज नव्याने वाढतात तर BAMS colleges जे आहेत ते दरवर्षी जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्र राज्यामध्ये समाविष्ट होत असतात. BAMS कॉलेजेसची जास्तीत जास्त संख्येने सुरुवात होत असते. आता हे 3 महाविद्यालय समाविष्ट झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही महाविद्यालय BAMS संदर्भात समाविष्ट होऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांना BAMS करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आणि असे नवनवीन कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये जर ॲड झाले तर निश्चितच कट ऑफ कमी होण्याला याची मदत होणार आहे. एवढीच अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंग कोर्समध्ये समाविष्ट व्हायचा असेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमचा App Download करून तुम्ही त्या ठिकाणी तो कोर्स परचेस करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.